Sneha, अ, असं म्हटलं जातं, असं मी ऐकलंय, I don't know किती तथ्य आहे त्याच्यात, की देव भक्ताला निवडतो, भक्त नाही देव शोधत जात.
हं.
तर हे म्हणजे आता मला असं वाटतंय, कारण तुझं काही बॅकग्राऊंड नाही आहे तसं, किंवा सी आपण मराठी बॅकग्राऊंडमधनं येतो, तर आपल्याकडे गणपती, साईबाबा, स्वामी, कान्हा हे आपल्या घरामध्ये, म्हणजे मला वाटलं नव्हतं की तुझ्याकडे असेल ही you know प्रथा.
हं. हो. हां, हां, हां. हां.
अचानक हे तुझ्या लाईफमध्ये आलं आणि तुझं लाईफ पूर्ण बदलून गेलं.
सो हे तर वृंदावनमध्ये पण खूप मानतात, की श्रीजी आणि अ, अ, कृष्णाच्या इच्छेशिवाय काहीही होत नाही.
हं.
तिकडे कोणी तुम्ही आलात जरी ना, तरी तुम्हाला ते आवडणार नाही मग.
बरोबर. हं.
कारण काही लोकं मी ओळखते ज्यांना, की जे आले आणि ते म्हणतात, "अरे इधर ये हो रहा है, इधर वो हो रहा है."
हं. हं.
असे बोलूनही गेलेले लोकं आहेत.
हं.
तर तुम्ही याल, तुमच्या स्व इच्छेने याल, स्वतः पैसे खर्च करून याल, सगळं करून याल, पण तुम्हाला ती जागा आवडणार नाही. तुम्हाला ती तेव्हाच आवडेल किंवा तुम्हाला तेव्हाच तिकडे राहावंसं वाटेल किंवा तुम्हाला तेव्हाच तिकडे तिकडची ती फीलिंग येईल जेव्हा त्यांची इच्छा असेल.
बरोबर.
स्पेशली राधाराणीची इच्छा.
हं, हं, हं.
Because Vrindavan म्हणतात हे राधाराणीने मॅनिफेस्ट केलं होतं.
ओ.
जेव्हा कृष्णाला अवतार घ्यायचा होता तेव्हा कृष्ण राधाराणीला, सो राधाराणीसाठी खूप असे हे आहेत की राधाराणी असा अवतार आहे, हे आहे, ते आहे. सो जेवढं मी मला कळलंय, जे मला फील होतं स्वतःला, ते हे आहे की आपण कृष्णाला बघून किती मोहित होतो.
हं.
ठीक आहे, कृष्णाचं स्वरूप बघून किती मोहित होतो.
हं.
इमॅजिन कृष्ण जर एखाद्या गोष्टीला बघून मोहित होत असेल किंवा त्याला ती फीलिंग येत असेल किंवा त्याला तो मंत्रमुग्ध होत असेल, ती feeling is Radharani.
O.
That आल्हाददायिनी Shakti is Radharani. So जेव्हा कृष्णाला अवतार घ्यायचा होता तेव्हा राधाराणीला त्यांनी रिक्वेस्ट केली की तुम्ही चला माझ्याबरोबर. तर राधाराणी म्हणाली, मी नाही येणार, मी कशाला येऊ पृथ्वीवर, कारण गोलोकमध्ये जे म्हणजे स्वर्ग आपण म्हणतो, गोलोकमध्ये ऑलरेडी एक वृंदावन आहे which is very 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 beautiful, which is thousand crore times beautiful than what Vrindavan is now. ती म्हणे मी कशाला येऊ वृंदावनमध्ये, मी नाही, मी, मी पृथ्वीवरती मी कशाला येऊ, मी माझी खुश आहे वृंदावनमध्ये.
हं.
So Krishna requested, requested, requested and she said okay, I will only come if you create a Vrindavan for me on earth.
हो.
And that's how this Vrindavan appeared. Now Vrindavan is basically Vrinda म्हणजे तुलसी, आपण तुलसी माता जे आहे, तुलसी मैयाचं one, Vrindavan.
हं, हं, हं. O.
Yes, so that's how pure it is. That's how. So Vrindavan is basically a jungle of Vrinda Devi, jungle of Tulsi Maiya.
oh.
तुम्ही तिकडे जाल तर तुम्हाला हे मोठे मोठे झाड तुळशीचे, हां, yes, they are so big, they are so strong.
तुळशीची? हो?
So जेव्हा द्वापर युगानंतर जेव्हा कलियुग सुरू झाला आणि कोणी कृष्णाची भक्ती करत नव्हते किंवा कोणी इन जनरलच भक्ती करत नव्हते, so what Vrindadevi did is वृंदादेवीने पूर्ण ते वृंदावन स्वतःच्या आतमध्ये कव्हर करून टाकलं. सो जे पहिले पू पूजा करत होते कृष्णाची, ते सगळे ॲक्च्युली आतमध्ये होते, धरती मातेमध्ये होते.
Oh!
Yes, तसे ते प्रकट झाले तिकडे.
Okay.
काही धरती मातामधनं प्रकट झाले, काही संतांनी त्यांना तिकडून प्रकट केलं, काही संतांनी ऑब्व्हियसली देवाकडूनच त्यांना मागून घेतलं आणि काही आमचे राधारमणजी आहेत जे शालिग्राममधनं प्रकट झाले. So Vrindavan is that that Bhumi is Vrindavan, which now I feel terrible because लोकांना त्याचं महत्त्व नाही माहिती, लोकांना त्याचं प्युरिटी आणि एसेन्स नाही माहिती.
My God.
But people do come there to just do Radhe Radhe, ते लावून व्हिडिओ बनवतात आणि त्यांना असं वाटतं की आम्ही वृंदावन फिरून आलो. So no, Vrindavan is something that you have to go and feel.
You have to feel.
Yes.
My God. मग हा सगळा अभ्यास तू करतेस आता?
अभ्यास म्हणजे
म्हणजे स्पिरिच्युअलिटी एक लोकांचा गैरसमज असतो की स्पिरिच्युअलिटी म्हणजे अभ्यास आलं किंवा you know तुम्ही रुद्राक्षच घाला किंवा एक एक जजमेंट किंवा भगवे कपडेच तुम्ही घाला. मला हे नेहमी बोललं जातं. सो त्याचा काही वेगळा अभ्यास असतो का किंवा असं काही?
नाही, काहीच अभ्यास नाही आहे.
जस्ट भक्ती.
सी, स्पिरिच्युअलिटी आणि देवाचा काही अभ्यास नसतो, काहीच न अभ्यास अभ्यास काय असतो? तुमचं प्रेम असतं, तुमची भावना असते देवाच्या प्रती.
हं.
जर तुम्ही देवाला तुमचे बाबा मानतात, म्हणजे वडील मानता, तर तुमची ती भावना आहे देवाप्रती. जर तुम्ही देवाला तुमचा मित्र मानता तर तुमची ती स्ट्रॉंग फिलिंग आहे.
फीलिंग आहे.
जर तुम्ही देवाला तुमचं बाळ मानता तर तुमची ती स्ट्रॉंग फिलिंग आणि ते प्रेम आहे, जी एक ममत्व जे फक्त स्त्रीमध्ये नाही, जे पुरुषामध्ये पण असतं.